नमस्कार मंडळी, मी रसिका, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर आज बनवूया चणा मसाला. तर तुम्ही बघू शकता चणा मसाला बनवून तयार आहे. तर हा चणा मसाला कसा बनवला आहे हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर बघूया चणा मसाला कसा बनवायचा. तर बघा इथं मी चणे घेतलेले आहेत. तर एक वाटी चणे घेतलेले आहेत. याला आपण एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया आणि याला भिजत घ्या घालूया. तर बघा हा मी सकाळीसाठी बनवणार आहे, त्याच्यामुळे मी हा रात्रीच भिजत ठेवत आहे. तर हा आठ ते नऊ तास भिजला पाहिजे, त्याच्यामुळे जर तुम्ही रात्री बनवणार असाल तर दिवसभरात तुम्ही आठ ते नऊ तास याला भिजत घाला. तर बघा याच्यातलं मी पाणी काढून घेतलेलं आहे आणि आता याच्यात नवीन पाणी घालून आपल्याला हे चणे भिजवून घ्यायचे आहेत. तर बघा सकाळ झालेली आहे आणि चणे असे चांगले भिजलेले आहेत. चला तर मग आता आपण याला शिजण्यासाठी कुकरमध्ये घालूया. तर बघा मी चणे घेतले, इथं कुकर घेतला आहे आणि याच्यात हे चणे घालूया. तर बघा हे असे चांगले भिजल्यानंतर शिजायला वेळ नाही लागत. तर बघा याला तीन शिट्ट्या द्यायच्या आहेत. तर याच्यासाठी आपण चण्याच्या वरती थोडंसं पाणी इतकं पाणी घालायचं आहे. तर बघा इथं आपण पाणी घालूया. तर आता आपण पाणी घेतलेले आहे, आता याच्यात टाकूया चवीपुरतं मीठ. तर आपल्याला चणा अळणी लागणार नाही, त्याच्यासाठी बघा इथं मी मीठ ॲड केलेलं आहे. तर एक पाव चमचा मीठ घातलेला आहे. त्याच्यानंतर एक पाव चमचा हळद घातलेली आहे आणि याच्यात आपल्याला खायचा सोडा पण घालायचा आहे, जेणेकरून आपला चणा चांगला व्यवस्थित फुगेल, म्हणजे चांगला व्यवस्थित शिजायला पण मदत होईल. तर बघा इथं हे सगळं असं व्यवस्थित चमच्याच्या सहाय्याने मिक्स केलं. तर इथं तुम्ही बघू शकता इथं तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आता इथं बघा चांगला चणा असा मॅश होत आहे, म्हणजे हा चांगला शिजलेला आहे. तर आता आपण बघूया याच्यासाठी मसाले वगैरे काय काय लागतील. तर इथं तुम्ही बघू शकता हे सगळा चणा असा मॅश होत आहे. तर बघा इथं मी सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. त्याच्यानंतर सात ते आठ लसूण पाकळ्या, जिरे आणि इथं तीळ घेतलेले आहेत. तर आता मी इथं ज्या कोथिंबीरीच्या काड्या होत्या त्या कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहेत मसाला बनवण्यासाठी. तर आता हे आपल्याला तीळ, जिरं, खोबरं आणि लसूण आणि या कोथिंबीरच्या काड्यांचं बारीक वाटण बनवून घ्यायचं आहे, म्हणजे आपला ओला मसाला. तर बघा इथं मी ओला मसाला तयार करून घेतलेला आहे. अजून आपल्याला काय काय लागेल ते बघूया. तर इथं मी दोन टोमॅटो घेतलेले आहेत, एक छोटा आहे आणि एक मोठा आहे. तर आपण याला व्यवस्थित असा कट करून घेऊया आणि याची प्युरी बनवून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला ग्रेव्ही ग्रेव्हीत हा टोमॅटो कांदा चवीला एकदम भारी लागतो, त्याच्यामुळे आपण याला म्हणजे ग्रेव्हीचं टेक्स्चर पण छान येतं टोमॅटो घातल्यानंतर. त्याच्यामुळं आपण आपल्याला ह्याला असा कट करून घेऊन याची प्युरी बनवून घेऊ. तर इथं तुम्ही टोमॅटो तुम्हाला जर जास्त आवडत नसेल तर कमी केला तरी चालेल. तर इथं बघा मी इथं प्युरी बनवून घेतलेली आहे. तर बघा ही अशी प्युरी टोमॅटोची बनवून घेतली आहे. तर ही प्युरी काढून घेऊया आणि आपल्याला आता कांदा कांद्याची पण पेस्ट करून घ्यायची आहे. पेस्ट म्हणजे थोडासा जाडसरच वाटून घ्यायचा आहे. याच्यासाठी बघा मी एक मोठा कांदा घेतलेला आहे आणि हा कांदासुद्धा कट करून मी मिक्सरमधून थोडासा जाडसरच वाटून घेणार आहे.
घेऊ शकता.
तुम्हाला हवा असेल तर तुम्ही एकदम बारीक कांदा कट करूनसुद्धा घेऊ.
तर बघा इथं मी कांद्याची सुद्धा अशी जाडसर पेस्ट बनवलेली आहे. आता मसाले बघूया. तर बघूया इथं मसाले काय लागतील. तर बघा इथं मी कांद्याची पेस्ट घेतलेली आहे ती. त्याच्यानंतर मी इथं चाट मसाला घेतलेला आहे. तर तुम्ही इथं आमचूर पावडरसुद्धा वापरू शकता. इथं आहे हळद, गरम मसाला, ओला ओला मसाला, त्याच्यानंतर टोमॅटोची प्युरी, लाल तिखट, चवीपुरतं मीठ, एक तेजपत्ता घेतलेला आहे आणि दालचिनीचा तुकडा आणि इथं मी घेतलेली आहे कस्तुरी मेथी. चला तर मग कढई तापत ठेवली. तर कढई चांगली तापली की त्याच्यात घालूया तेल. तर बघा एक मोठे दोन चमचे मी तेल घालणार आहे. तर तुम्ही इथं तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर मी इथं दोन चमचे घालणार आहे. तर हे परफेक्ट प्रमाण आहे. तर इथं जो दोन चमचे तेल घातल्यानंतर तेलसुद्धा चांगलं तापू द्यायचं आहे, म्हणजे फोडणी चांगली बसेल. तर बघा इथं तेल चांगलं तापल्यानंतर आपल्याला फोडणी घालायची आहे. तर इथं तुम्ही बघू शकता तेल तापलेलं आहे. आता याच्यात टाकूया दालचिनीचा तुकडा, त्याच्यानंतर टाकूया तेजपत्ता. तर हे थोडंसं भाजल्यानंतर याच्यात टाकूया कांद्याची पेस्ट, म्हणजे कांद्याचं जाडसर वाटण. तर बघा हे थोडंसं असं सोनेरी रंगावर आपल्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे कांदा कांद्याचा कच्चापणा गेला पाहिजे, तो भाजीत नंतर लागता कामा नये, म्हणून आपल्याला कांदा थोडासा गुलाबी रंगावरती भाजून घेऊया. तर इथं एक दोन ते तीन मिनटं असा कांदा परतवत राहायचं, म्हणजे तो चांगला असा भाजला जाईल. आता बघा कांदा इथं भाजलेला आहे, थोडासा रंग बदललेला आहे. आता टाकूया टोमॅटो प्युरी. आता टोमॅटो प्युरी पण आपल्याला ही अशीच भाजून घ्यायची आहे. टोमॅटोचा पण बघा थोडासा आंबटपणा असतो, तो पण जाईल आणि कांद्याचा कच्चापणा पण जाईल, म्हणून हे आपण असं भाजत राहायचं, म्हणजे असं परतत राहायचं आणि थोडा वेळ भाजून घ्यायचं. तर आता आपल्याला ह्याच्यानंतर घालायचा आहे ओला मसाला. तर इथं तुम्ही बघू शकता टोमॅटोचा कांद्याचा पण रंग बदललेला आहे आणि त्याला तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता टाकूया आपल्याला ओला मसाला. तर आता ओला मसाला घातलेला आहे. आता आपण हे चांगले एकदा मिक्स करून घेऊया.
तर बघा कडेनं तुम्ही बघू शकता याला या मसाल्यांना तेल सुटत आहे, म्हणजे आपली फोडणी चांगली बसलेली आहे. तर आता आपल्याला हे चांगलं असं व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर याच्यात जे आपल्याला लाल तिखट हे ते मिक्स करायचं आहे. तर ते इथं तुम्ही बघू शकता इथं असा आता मसाल्याला चांगला तेल सुटलेला आहे, म्हणजे आपला मसाला चांगला असा कच्चा नाही राहिला, भाजलेला आहे. तर आता आपण याच्यात मसाले टाकून घेऊया. तर याच्यात बघा घातले लाल तिखट, हे तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लाल तिखट घातल्यानंतर टाकले पाव चमचा हळद, त्याच्यानंतर गरम मसाला एक चमचा गरम मसाला आणि त्याच्यानंतर चाट मसाला. तर बघा इथं पाव चमचा चाट मसाला. आणि बघा इथं मीडियम फ्लेम ठेवायची, नाहीतर मसाले जळण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे आता मीडियम फ्लेम करायची आणि हे चांगलं परतवून घ्यायचं. तर इथं बघा आम्ही आता मीठ टाकलेलं आहे, पण मीठ आपण आधी चण्यासुद्धा टाकलेलं, त्याच्यामुळे मिठाचा अंदाज घेऊन मीठ टाकायचं. आता बघा ह्या ग्रेव्हीपुरतंच मी मीठ घातलेलं आहे. आता हे असं चांगलं असं मिक्स करून घेऊया. आणि आता इथं पण तुम्ही बघू शकता या आपण मसाल्याला असं चांगलं असं तेल सोडणार आहे हा मसाला, म्हणजे आपला चणा मसाला भारी होईल. तर बघा हे असं मिक्स करत राहायचं, म्हणजे काय होईल तर तळाला हा मसाला चिकटणार नाही, म्हणजे करपणार नाही. तर बघा ह्या अशा भाज्या ग्रेव्हीच्या जेव्हा बनवायच्या असतात तेव्हा जाड बुडाच्याच कढया वापरायच्या, जेणेकरून मसाला चिकटणार नाही तळाला, म्हणजे जळणार नाही. तर इथं तुम्ही बघू शकता हे असं परतवत राहायचं आणि मी इथं जाड बुडाचीच कढई वापरलेली आहे. आणि आता आपण घालूया शेवटी सगळ्यात शेवटी चणा मसाला, म्हणजे चणा. तर बघा इथं शिजवून घेतलेला चणा घातलेला आहे. आता हे आपण एकदा चांगलं असं परतवून घेऊया, म्हणजे मसाल्यात हा चणा मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता. तर हा असा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि थोडा वेळ शिजल्यानंतर ह्याला टेक्स्चर पण चांगलं येईल. तर आता थोडासा असा पातळ दिसत आहे. तर आपण हे असं मिक्स करून घेऊया आणि एक पाच ते सात मिनिट मीडियम फ्लेमवरती आपण याला शिजवून घ्यायचं आहे. नंतर याचा रंगसुद्धा थोडासा बदललेला दिसेल. तर तुम्ही बघू शकता मी इथं सगळं असं मिक्स केलं. आणि तुम्हाला जर पाणी वाढवायचं असेल तर तुम्ही इथं गरमच पाण्याचा वापर करा, थंड पाणी वापरू नका. तर इथं बघा आता चणा मसाल्याला उकळी येत आहे, तुम्ही बघू शकता. आता यावेळी काय करायचं की कस्तुरी मेथी घ्यायची आणि ती हातावरती चोळून याच्यात वरून टाकायची.
आणि हे एकदा आणि मिक्स करून घ्यायचं. तर बघा इथं मी कस्तुरी मेथी पण आता घातलेली आहे. आता हे मिक्स करून घेऊया. तुम्हाला हा चणा मसाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा सांगा. तुम्हाला जर चणा मसाल्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हा चणा मसाला तुम्ही एकदा घरी बनवून बघा, तुम्ही हॉटेलचाही चणा मसाला विसरून जाल. अस असा हा चणा मसाला तयार होतो. तर इथं तुम्ही रिझल्ट बघू शकता. शेवटपर्यंत बघ.